आपण पदार्पण केलेलं आहे आणि अशा या सुप्रभात समयी आपले सर्वेसर्वा सुप्रभात योगा सेंटर नंबर 2चे प्रमुख आदरणीय वकील साहेब संतोषजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. सुप्रभात योगा सेंटरच्या वतीने आणि मी माझ्या वैयक्तिक वतीने देखील मी शिंदे साहेबांना या ठिकाणी अभिष्टचिंतन करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी आपलं आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आयुष्याचं जावो, त्यांचं जे स्लोगन आहे ते स्लोगन त्यांच्या आयुष्यात मिळो, हीच मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. निघेल का पुन्हा साहेबांच्या डोक्याचं?
मला वाटलं तुम्ही का गेले तिकडं.
नाही नाही, आलो का खास. तुमचा वाढदिवस आहे ना.
हो.
दोन्ही दोन्ही एकत्र.
धन्यवाद सर सगळ्यांचे. माझ्या शोभाला पण तू ओवाळलं पाहिजे. चेहऱ्यावर स्मित हास्य. आज माझा वाढदिवस जरी असला तरी माझ्या लग्नाचा सुद्धा वाढदिवस आहे आणि लग्नाचा वाढदिवस सुद्धा मी आमच्या सौभाग्यवती, आमच्या घराच्या तुमच्या कुटुंब प्रमुखांच्या हस्ते या ठिकाणी धन्यवाद. लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहोत.
Happy birthday to you. Happy birthday dear papa.
Shubhal Shubhal.
Happy birthday to you.
Thank you. सर्वांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या पण शुभेच्छा, लग्नाच्या वाढदिवसाच्या पण शुभेच्छा दोघांना पण.
खाऊन खाऊन एवढं बोलायला.
थोडं घेतलं.
निघाला तेवढा.
तू ये ग.
हा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Santu. Happy birthday to you.
ते वरचंच घ्या फक्त.
नाही, थोडं खावं लागणार. मान असतं. बरं, चॉकलेट घेतो.
सूरज ये तिकडून हात. अध्यक्ष तुम्ही हात हात लावा.
नाही, आहे तसं नाही लावायचा. तसं एका एकाचं काढायचं. घे तू पण चार. इथली चारायची.
माझ्या शोभाला पण तू ओवाळलं पाहिजे. चेहऱ्यावर स्मित हास्य. आज माझा वाढदिवस जरी असला तरी माझ्या लग्नाचा सुद्धा वाढदिवस आहे आणि लग्नाचा वाढदिवस सुद्धा मी आमच्या सौभाग्यवती आमच्या घराच्या आमच्या कुटुंब प्रमुखांच्या हस्ते या ठिकाणी धन्यवाद. लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहोत.
Happy birthday to you. Happy birthday dear papa.
Shubhal Shubhal.
Happy birthday to you.
Thank you.